नमस्कार मित्रांनो, स्त्रियांना असे पुरुष खूप आवडतात, नात्यातील तो सुरक्षित किनारा. नमस्कार, आज पुन्हा एकदा आपण एक महत्त्वाच्या आणि नात्यातील सौंदर्य उलगडून दाखवणाऱ्या विषयावर बोलणार आहोत. हा विषय आहे स्त्रियांना असे पुरुष खूप आवडतात. बऱ्याचदा आपण पाहतो की नातं म्हणजे काय याची आपली कल्पना भौतिक गोष्टींभोवती फिरते. सुंदर दिसणं, भरपूर पैसा असणं किंवा उच्च पद असणं. पण तुम्हाला माहीत आहे का की स्त्रियांच्या मनात कायमचं घर करणारा पुरुष या सगळ्यांच्या पलीकडचा असतो. तो असतो तिच्या सुरक्षित किनारा, जिथं ती स्वतःला पूर्णपणे मोकळं सोडू शकते, जिथं तिला कसलीच भीती वाटत नाही. मी आज अशा पुरुषांबद्दल बोलणार आहे ज्यांच्या उपस्थितीने स्त्रीला बळाची नाही तर शांतीची आणि विश्वासाची अनुभूती येणार आहे. तो फक्त तिच्या जीवनाचा भाग नसतो, तर तिच्या आत्म्याचा एक अविभाज्य अंश असतो. नंबर एक, तिला तिचं स्वातंत्र्य देणारा तो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्त्रियांना तो पुरुष आवडतो जो तिला तिचं स्वातंत्र्य देतो. तो तिला पिंजऱ्यात बंद करून ठेवत नाही, उलट तिला तिचे पंख पसरवून उंच भरारी घेण्यास तो प्रोत्साहन देतो. तिला तिचे निर्णय घेण्याच्या आणि तिची स्वप्ने पूर्ण करण्याचा आणि तिचं आयुष्य तिच्या पद्धतीने जगण्याचा पूर्ण अधिकार देतो. तो तिच्यावर बंधने घालत नाही, तिच्या प्रत्येक पावलावर संशय घेत नाही. त्याला माहीत असतं की प्रेम म्हणजे एखाद्याला आपलं बनवणं नाही, तर त्याला त्याच्या इच्छेनुसार जगण्याची मोकळीक देणं. जेव्हा स्त्रीला वाटतं की तिचा जोडीदार तिच्यावर विश्वास ठेवतो आणि तिला पूर्ण स्वातंत्र्य देतो, तेव्हा ती ती त्याच्यावर आणखी जास्त प्रेम करते, कारण तो तिच्यासाठी एक आधार असतो, अडथळा नाही. नंबर दोन, तिच्यातल्या तिला ओळखणारा तो. दुसरं म्हणजे स्त्रियांना तो पुरुष आवडतो जो तिच्यातल्या तिला ओळखतो. तो तिच्या मेकअप पलीकडचा चेहरा पाहतो, तिच्या हसण्यामागचं दुःख ओळखतो आणि तिच्या बोलक्या डोळ्यात दडलेल्या भावना वाचतो. त्याला माहीत असतं की ही एक बहीण किंवा मुलगी नाही, तर तिचं स्वतःचं एक असं जग आहे. तिचे छंद आहेत, तिच्या आवडीनिवडी आहेत. तो तिच्या आवडीनिवडीचा आदर करतो, तिच्या छंदांना प्रोत्साहन देतो. कधी कधी ती थकून शांत बसलेली असते, तेव्हा तो तिला बोलते न करताच ओळखतो की तिला फक्त शांतता आणि थोडासा दिलासा हवा आहे. तो तिला आहे तशी स्वीकारतो, तिच्या गुणदोषांसहित. हाच खरा स्वीकार नात्याला एक वेगळं सौंदर्य देतो. नंबर तीन, प्रामाणिकपणे तिचं कौतुक करणारा तो. स्त्रियांना तो पुरुष आवडतो जो तिचं प्रामाणिकपणे कौतुक करतो.
हे कौतुक तिच्या दिसण्यापुरतं मर्यादित नसतं, तर तिच्या प्रयत्नांची दखल घेतो, तिच्या कामाची प्रशंसा करतो, तिच्या विचारांना दाद देतो. जेव्हा ती एखादी गोष्ट व्यवस्थित करते तेव्हा तिला शाबास म्हणायला तो अजिबात विसरत नाही. जेव्हा कठीण प्रसंगातून जाते तेव्हा तो तिला तू खूप मजबूत आहेस असं सांगून तिचा आत्मविश्वास वाढवतो. हे कौतुक तिच्या मनात एक सकारात्मक ऊर्जा भरतं आणि तिला आणखी चांगलं काम करण्याची प्रेरणा देतं. नुसती स्तुती नाही, तर मनापासून केलेली प्रशंसा स्त्रीला खूप आनंद देते आणि तिला विशेष असल्याची जाणीव देखील करून देतं. नंबर चार, नात्यासाठी वेळ देणारा तो. चौथं म्हणजे स्त्रियांना तो पुरुष आवडतो जो नात्यासाठी वेळ देतो. आजच्या धावपळीच्या जीवनात वेळेची किंमत खूप आहे. तो केवळ बिझी असल्याचं कारण देत नाही, तर कितीही कामात असला तरी ना नात्यासाठी तिच्यासाठी थोडा वेळ काढतो. मग तो एकत्र चहा पिणं असो, जेवण करणं असो किंवा फक्त तिच्यासोबत गप्पा मारणं. त्याला माहीत असतं की नातं टिकवण्यासाठी, नातं वाढवण्यासाठी दर्जेदार वेळ म्हणजेच क्वालिटी टाईम खूप महत्त्वाचा आहे. तो तिला प्राधान्य देतो, तिच्यासोबत क्षण जपतो. हाच वेळ नात्यातील गोडवा आणि जवळीक वाढवतो. नंबर पाच, तिच्यासाठी सुरक्षित किनारा बनणारा तो. आणि शेवटी स्त्रियांना तो फक्त तो पुरुष आवडतो जो तिच्यासाठी सुरक्षित किनारा बनतो. आयुष्यात अनेक वादळे येतात, कधी करिअरमध्ये अडचण, कधी आरोग्याच्या समस्या, कधी कुटुंबातील ताणतणाव. अशा वेळी तो तिच्यासाठी एक खंबीर आधार असतो. तो तिला घाबरवत नाही, तर तिच्या समस्यांवरून तिला जज करत नाही. तो तिला दिलासा देतो, मी आहे ना तुझ्यासोबत असं म्हणतो आणि तिच्या पाठीशी उभा राहतो. त्याच्यासोबत असताना तिला कसलीही भीती वाटत नाही. तिला माहीत असतं की जगात काहीही झालं तरी हा माणूस तिच्यासाठी नेहमी एक सुरक्षित ठिकाण असेल, जिथं ती स्वतःला पूर्णपणे सोडून देऊ शकते. निष्कर्ष, नात्यातील खरी श्रीमंती त्या विश्वासात आहे. मित्रांनो, स्त्रियांना जो पुरुष आवडतो तो स्वप्नातील राजकुमार नसतो, तो असतो एक असा वास्तववादी साथीदार जो तिला आधार देतो, तिचं स्वातंत्र्य जपतो, तिच्यातल्या तिला ओळखतो, तिचं कौतुक करतो, नात्यासाठी वेळ देतो आणि तिच्यासाठी आयुष्यभराचा सुरक्षित किनारा बनतो. हे गुण कोणत्याही नात्याला खऱ्या अर्थाने सुंदर आणि मजबूत बनवतात. हे गुण आत्मसात करून आपण केवळ एक चांगला माणूसच नाही, तर आपल्या पार्टनरच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा आपण आधार बनू शकतो. लक्षात ठेवा, नात्यातील खरी श्रीमंती ही मनाच्या नात्यात, विश्वासात आणि एकमेकांच्या आधारात बनण्यात आहे. आणि स्त्रिया अशाच पुरुषांच्या प्रेमात कायम असतात जे त्यांच्या आयुष्यात फक्त प्रेम नाही तर शांती, सुरक्षितता घेऊन येतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमचे अनुभव नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.